नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी. आज तूर बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा तूर बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे कारंजा, अवकाळी तीन हजार चारशे क्विंटलची, किमान दर सहा हजार तीनशे, कमाल दर सात हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे पंचावन्न. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवका पाचशे चाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे ऐंशी. पुढील बाजार समिती आहे मुरुम, अवका एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार एकशे चौऱ्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाश सात हजार नऊशे सहा क्विंटलची, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर सात हजार तीनशे व सर्वसाधारण दर आहेत सात हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाश दोन हजार एकशे तेरा क्विंटलची, किमान दर सहा हजार, कमाल दर सात हजार चारशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवका आठ हजार बावन्न क्विंटलची, किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार तीनशे तीस आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पासष्ट. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.